नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आज आपण महाराष्ट्रातली अत्यंत सुप्रसिद्ध लेखिका, कथाकार, साहित्यिक प्रिया तेंडूलकर यांची कथा पाहणार आहोत, अम्मा. मित्रांनो, अम्मा ही कथा आज जी तरुण पिढी प्रेमामध्ये आणि तेही खोट्या प्रेमामध्ये वाहवत चाललेली आहे. वीस एकवीस वर्ष आपल्या आईवडिलांनी सांभाळल्यानंतरही काल परवा झालेल्या भेटीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं आणि वीस एकवीस वर्षाच्या आईवडिलांना विसरून या मुलांसोबत ही पिढी पळून जाते आहे. बऱ्याचदा विश्वासघातही होतो आहे, नंतर पश्चातापही होतो आहे, पण मात्र वेळ निघून गेलेली असते. अशा बेसावध क्षणी मोहात पडणाऱ्या या पिढींना वाचवण्यासाठी किंवा वेगळा संदेश देण्यासाठी ही कथा मला वाटते निश्चितच आपल्याला आदर्शवत ठरणार आहे, मौलिक ठरणार आहे, उपयोगाची ठरणार आहे. तर पाहूया अम्मा कथा. खरं म्हणजे अम्मा अम्मा म्हटलं की आपल्याकडे चाळीस पंचेचाळीस वर्षाची एक म्हातारपणाकडे जाणारी स्त्री आपल्याला दिसते आहे. दुसरं असं की जेव्हा महाराष्ट्राचा विचार करतो तेव्हा अम्मा हे नाव काही मराठी नाही आहे, मग कुठेतरी आपल्याला हिंदी भाषिक अशा पद्धतीची ही म्हातारपणाकडे चाललेली बाई दिसते आहे. फुटपाथवरच तिची लहानशी झोपडी आहे, जर्जर झालेली झोपडी आहे. त्या जर्जर झालेल्या झोपडीप्रमाणेच ही बाईसुद्धा जर्जरपणाकडे आता जाते आहे. केस कुठेतरी विस्कटलेले आहे, भांडे इतरत्र विखुरलेले आहे, झोपडी फाटलेली आहे. आणि अशा पद्धतीची आपल्या चार पाच चिल्यापिल्यांना, चार पाच मुलांना घेऊन ती जगते आहे. लहानशा पातेल्यामध्ये ते काहीतरी शिजवते आहे आणि त्यामध्ये एक मुलगा म्हणतो की मला हे पाहिजे, ते पाहिजे. तसे अशा या गडबड गोंधळीमध्ये ती कसे तरी आपले दिवस ढकलते आहे. अशा पद्धतीने जीवनाला त्रासलेली पण मग तरीही मरता येत नाही म्हणून ती जगत असलेली, इथल्या समाज व्यवस्थेने लचके तोडत असले असलेली ही अम्मा या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. आणि अम्माच्या बाजूलाच, अम्माच्या समोरच या कथेमधील नायिका तिच्या मित्राची वाट पाहत राहते आहे. खरं म्हणजे हा त्यांचा नित्यक्रम आहे, तोच त्यांचा पॉइंट आहे, स्टॉप आहे आणि तिथे ती मित्राची वाट पाहत राहते आहे. तो मित्र येतोय, स्कूटरवर या मुलीला घेऊन जातोय. असं करता करता चार महिने झालेले आहे आणि लेखिका या ठिकाणी त्या प्रेमाचा अशा पद्धतीने वरचा क्रम ती सांगते आहे की चार महिने झालेले आहे आणि ती लेखिका नायिका म्हणते की अजूनही आमचे प्रेम कोवळे आहे, म्हणजे नुकतंच प्रेमाला सुरुवात झालेली आहे. आणि असं चार महिने झाले असताना ती इकडे तिकडे दोघंही बागडतात. दररोज त्यांचा क्रम असतो की तिथे येणे, थांबणे, त्यावर गाडीवर बसणे आणि कुठेतरी मग चौपाटीवर म्हणा, कुठेतरी म्हणा खायला जाणे, फिरायला जाणे, हुंदाडणे, इकडे तिकडे फिरणे, हा असा नवीन तरुण पोरांचा जो नित्यक्रम असतो तो याही ठिकाणी या दोन प्रेमी युगलांचा नित्यक्रम आपल्याला दिसतो. मित्रांनो, खरोखर हे प्रेम आहे का की यामध्येही नेहमीप्रमाणे फसवणूक होईल? असे अनेक प्रश्न ही कथा वाचत गेल्यानंतर आपल्या लक्षात येते. नेहमीचाच प्रकार की ती अम्मा हिला भेटते आहे, अम्मा दुरून पाहते आहे, पाहता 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 कुठेतरी मग ही नायिका आणि अम्मा बोलते आहे, थोडी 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 ओळख होते आहे. या कथेमध्ये दोन पात्र आहे मित्र हो. एक सुशिक्षित सुसंस्कृत घरामधली ही नायिका आहे जी कॉलेज तरुणी आहे, जी शिकते आहे. त्याच पद्धतीने तिचा मित्र सुद्धा आहे, तोही सुशिक्षित आणि सुसंस्कृत घरामधला आहे, पुढारलेल्या समाजामधला आहे, ज्याला सभ्यतेचं आवरण आहे अशा समाजामधला आहे. आणि त्याच वेळेस फुटपाथवर राहणाऱ्या, फुटपाथवर जगणाऱ्या एका अम्माचं सुद्धा चित्रण आहे. अम्मा स्त्री आहे, स्त्री म्हणून तिचं वेगळं दुःख आहे की पुन्हा इथल्या पुरुषप्रधान व्यवस्थेने स्त्रीवर काही स्त्रीपणाचं व्यथा दुःख लादलेलं आहे, तिचं शोषण केलेलं आहे, तिला ओरबडलेलं आहे आणि तरीही ओरबडलेल्या अवस्थेमध्ये ती मरता येत नाही म्हणून जगते आहे. अशाही स्त्रीचं अम्मा प्रतिनिधित्व करते का? असे अनेक प्रश्न कथा वाचत असताना आपल्या समोर येतात. दोन महिने झाले, चार महिने झाले, सहा महिने झाले, या पोरांचा हाच नित्यक्रम चालू राहतो. असं करता करता एकदा स्कूटरवर हे दोघंही जात असताना नायिकेच्या वडिलांच्या मित्राला ही दिसते आहे, ही बातमी घरी जाते आहे आणि निश्चितच घरी मोठ्या प्रमाणात वादळ निर्माण होते आहे. आपली मुलगी दुसऱ्या मुलासोबत कुठेतरी जाते आहे, फिरते आहे, ही बातमी खचितच कोणत्याही आईवडिलांना योग्य वाटणार नाही आणि मग घरी अविश्वासाचं निर्माण होत वातावरण निर्माण होते आहे. मुलं काय सांगतात, आपल्या आईवडिलांना अलीकडची मुलं सहज फसवतात, इथे हाही प्रत्यय येतोय. ती सहज काहीतरी कारण सांगते की गॅदरिंगच्या निमित्तानं आमच्या गॅदरिंगचा जो सचिव आहे त्याच्या गाडीवर काहीतरी प्रॅक्टिस करायसाठी मी गेली होती. हे काम सांगते आहे, वेळ मारून नेते आहे. पण मित्रांनो, ज्या पद्धतीने पब्लिक सब जानती है त्या पद्धतीने आपले ते आईवडील असतात, त्यांनी आपल्याला जन्म दिलेला असतात, लहानपणापासून तर आतापर्यंत त्यांनी सांभाळलेलं असतं, आपली नस नि नस ती ओळखत असतात, म्हणून त्यांना आपण फसू शकत नाही.
पण तरीही या नायिकेला वाटते की आपण जे बोललो ते आईवडिलांनी मान्य केलेलं आहे, मान्य वरून केलेलं असतं. मनातून मात्र नायिका म्हणतात की या घटनेचा वास मात्र माझ्या आईवडिलांना आलाच होता. मित्रांनो, माहीत असतं सगळं. ही नवीन पिढी आपल्या आईवडिलांना सहज फसवण्याचा प्रयत्न करते. हाही इथे भाग, हाही संदर्भ या कथेमध्ये सहजपणे आलेला आहे. या कथेतील अनेक संदर्भ शोधत असताना किंवा पापुद्रे काढत असताना ही कथा पुढे सरकते. कथेचं वैशिष्ट्य असं मित्रांनो की ही कथा फार संथ गतीने पुढे जात नाही, तर फार वेगानेही पुढे जात नाही. वाचकांच्या, श्रोत्यांच्या कलाकलाने, मनामनाने त्यांचा अंदाज घेत घेत पुढे जाते आणि म्हणूनच या ही कथा वाचत असताना वाचक आणि श्रोते या कथेला खिळून राहतात. आणखी काय ही ओढ या कथेच्या निमित्तानं निर्माण होते. हे प्रिया तेंडूलकर यांचं वैशिष्ट्य म्हणावं लागतं आपल्याला. आणि मग आता सहा महिने झालेले आहे, सात महिने झालेले आहे आणि मग त्या ठिकाणी एकदा उभी राहत असताना ही नायिका, तो येत नाही, संध्याकाळ होते आहे आणि संध्याकाळ झाली असताना मग त्या अम्माजवळ कोणतरी एक दारू पिलेला माणूस येतोय आणि त्या दारूचा भस्कन्या वास या नायिकेला येतो. या नायिकेने अशा पद्धतीचा वास कधी घेतलेला नव्हतो किंवा या संस्कृतीमधली ती नाही आहे. मित्रांनो, एक आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की या कथेमध्ये दोन वेगवेगळ्या परस्पर विरोधी संस्कृती आहे, पण तरीही तरीही स्त्रियांचं शोषण मात्र सारखं आहे. लेखिकेला काय दाखवायचं आहे? स्त्री कुठलीही असो, महालातली असो की तळातली असो, तळागाळातली असो, झोपडीतली असो, तिचं स्त्री म्हणून होणारं शोषण हे सारख्या पद्धतीचं आहे. ही पद्धत मात्र लेखिकेला दाखवायची आहे. आणि मग तिथं त्या माणसाचा वास येतोय आणि म्हणून त्या निव्वळ वासानेच ती दूर जाते आहे. आणि मग मात्र ती अम्मा म्हणते की चलो भागो भागो आणि तू निघून जा इथून लवकर, अशा पद्धतीने म्हणतो आहे म्हणते आहे ती. आणि तो माणूस मात्र त्या अम्माला शिवी देत चल जल्दी चल अशा पद्धतीने वसकावून धावतो आहे. आणि अम्मा मात्र <clears throat> अम्मा मात्र त्याच्यासोबत कुठेतरी आतमध्ये जाते आहे. हे चित्र खरं म्हणजे त्या नायिकेला विचित्र वाटतं, यात काहीतरी गमक आहे, काहीतरी वेगळेपण आहे असं वाटतं. पण एक प्राथमिक अंदाज घेते की कदाचित त्या अम्माचा हा नवरा असावा. कथा पुढे सरकते. तो या कथेमधला नायक त्या मुलीचा मित्र येतोय आणि पुढे जातोय. आजकाल मात्र मित्र काहीतरी वेगळं मागू लागला. वेगळं मागण्यासाठी तिला हट्ट करू लागला. ती टाळत होती, ती अट्टहास धरत होती की आपण लग्न करू, लग्न करू. पण जेव्हा नायिका लग्नाचा विषय काढते तेव्हा मात्र हा उडवाउडवीची उत्तर देतो, हसण्यावरही नेतो, वेगळाच विषय काढतो. आणि बऱ्याचदा जेव्हा लग्नाचा विषय ही लावून धरते तेव्हा मात्र तो चिडचिड करायला लागतो. हे हिच्या लक्षात येतं. पण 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 प्रेम आंधळं असतं मित्रांनो. प्रेम आंधळं नसावं, ते करावं तर अत्यंत डोळसपणे करावं, भविष्याचा वेध घेऊन करावं. खरोखर यामध्ये आपलं भविष्य आहे का, लाईफ आहे का, आईवडिलांचंही यामध्ये कुठेतरी पाळल्या जाते का, त्यांनाही सन्मान वाटेल असं काही होते का? केवळ चार दिवसाच्या ओळखीसाठी आपण जन्मदात्यांना विसरू नये, समाजाला विसरू नये, आपल्या प्रथा परंपरांना विसरू नये. आपला विकास एका हातात घेत असताना आईवडिलांचीही संस्कार आपण एका हातात घेतले पाहिजे आणि दोन्ही सोबत घेऊन घेऊन आयुष्याचा मार्ग काढला पाहिजे, वाट काढला पाहिजे. हे तरुणाईने जोखलं पाहिजे, समजलं पाहिजे. ही ही नायिका आता त्रासलेली आहे कारण तो वेगळं मागतो आहे. आणि असंच एकदा तो तिला ओढत ताणत का होईना तो एका रूममध्ये नेतो आहे <clears throat> आणि कुठेतरी मानसिक तिचं शोषण करतो आहे की तू माझ्यावर प्रेम करते की नाही, करते की नाही, करते की नाही. आणि मग त्या प्रेमामध्ये विरघळून जात ही होकार देते आणि जे घडायचं नाही ते घडते आहे. त्या दिवशी खरं म्हणजे वेळ झालेला आहे घरी जायला, बराच वेळ झालेला आहे. घरचे लोक ताटकळत बसलेले आहे, वाट पाहत बसलेले आहे. भाऊ तर कुठेतरी रेल्वे स्टेशनवर आणि पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन आलेला आहे. आणि जेव्हा ही घरी जाते तेव्हा मात्र मोठं वादळ निर्माण होतं, वडील मारतात. आणि मग अशा पद्धतीने हिला शाळेत महाविद्यालयात जाण्याचंही नाकारलं जातं. एक महिना ती घरीच होती, फोनही करता येत नव्हता, पण तरीही मात्र या नायकाने, या मुलाने तिला फोनसुद्धा केलेला नाही. जेव्हा एक महिन्यानंतर याला भेटायला ती सोबतच्या शेजारच्या मैत्रिणीला सोबत घेते आणि भेटायला जाते तेव्हा तो फोनवरून तुसड्या आवाजात बोलतो आहे. ही त्याला त्या ठिकाणी बोलवते आहे आणि मग ही भेटीसाठी जाते आहे. वाट पाहते आहे, एक दोन तीन चार तास झाले पण तरीही तो यायला तयार नाही. अम्मा तिथे समोर दिसते आहे आणि मग तो यायलाच तयार नाही. ही रडते रडते पण तरी मात्र तो येत नाही. दिवसभर उभी राहता राहता ही बेशुद्ध पडते. अनेक लोक जमतात, तिथे अम्माही येते आणि मग ओळखीची म्हणून तिला उठवते उठवते तेव्हा मात्र काही वेळानं हिला ओकाऱ्या होतात. अम्मा जे काही नाही जे आहे ते समजून जाते, कारण अम्मा ज्या पद्धतीने या नायिकेवर आता अत्याचार झाला होता, शोषण झालं होतं, अम्मा मात्र कित्येक दिवसापासून अशा पद्धतीने पुरुषी पुरुषी वासनेची ती शोषित होती. तिला चार पाच मुलं होते. अम्माला अशाच पद्धतीने तिचं आतापर्यंत शोषण झालेलं होतं. निव्वळ एका संदर्भाने, या एका नायिकेच्या एका संदर्भाने ती सगळं काही ओळखते आहे आणि म्हणते आहे की तो येणार नाही आता. अम्मा आपल्या अनुभवातून सांगते आहे की तो येणार नाही, त्याला जे पाहिजे होतं ते मिळालं आणि तो आता <clears throat> कधीही येणार नाही. ही मात्र भाबडी मुलगी तिची त्याची वाट पाहते वाट पाहते. अम्मा छाती ठोकपणे सांगते की तो येणारच नाही आहे. अम्मा का अशी सांगते? कारण अम्माचा तो चार पाच वर्षाचा <clears throat> चार पाच मुलांचा अनुभव बोलते आहे. आणि मात्र ती पुन्हा मग थांबते थांबते आणि अंधार पडायला लागते. अम्मा मात्र <clears throat> तिला निघून जाण्याचा विचार करतात. तेव्हा आणखी एक पुरुष येतोय आणि तोही म्हणतो की चल. अम्माला तो दरडावून कुठेतरी बाहेर नेण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या आधी अम्मा आपल्या लहानशा कुजलेल्या पेटीमधून फुटकासा आरसा काढते, कंगवा काढते, तेल काढते, पावडर काढते आणि ती कुठेतरी आपल्याला चेहऱ्यावर त्याचं लेपन करते, लावते. नसलेलं सौंदर्य उसणं आणण्याचा प्रयत्न करते, सुंदर दिसण्याचा प्रयत्न करते आणि पुन्हा एकदा आपल्या शोषणाला ती तयार होते. अम्मा आपलं दुःख म्हणते की हे जे चिलेपिले आहे ना, हे अशाच पद्धतीने झाले आहे. मीही कुठेतरी जवान होती, मीही कुठेतरी सुंदर दिसत होती आणि मग पिकलेल्या बोराच्या झाडाला ज्या पद्धतीने लोक गोटे मारतात त्या पद्धतीने माझं झालं, माझंही मग नंतर पुढे शोषण झालं. येतो येतो म्हणाला आलाच नाही, मला उघड्यावर टाकून दिलंय आणि आज माझी ही अशी अवस्था आहे. <clears throat> तेव्हा या पुरुषप्रधान समाजाचं, या पुरुषांचं अशा पद्धतीने वासनामय होणं आणि त्यामध्ये कित्येक स्त्रियांचं बळी जाणं, आयुष्य उद्ध्वस्त होणं हे अम्माच्या निमित्तानं या कथेमधून या कथाकाराला प्रिया तेंडूलकर यांना सांगायचं आहे. हे हिच्या नायिकेच्या लक्षात येतं आणि मग आपलं शोषण झालं, आपलं फसवणूक झाली हे हिच्या लक्षात येतं आणि पुन्हा ती आपल्या घराकडे वळते, घराकडे वळते, घराकडे जाते. पण तिच्या मनातून हे संदर्भ जाईल का? अम्माची अम्माचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं, ते आयुष्य पुन्हा अम्माला मिळेल का? अम्माचा या माणसांवरील विश्वास जो उडालेला आहे, जो गेलेला आहे, तो कधीतरी अम्माचा विश्वास या पुरुषप्रधान व्यवस्थेवर बसेल का? पुरुषांवर बसेल का? ही नायिका या धक्क्यामधून पुन्हा सावरेल का? माणसांवर विश्वास ठेवेल का? प्रेमावर विश्वास ठेवेल का? प्रेम हा शब्द तिला फार आपुलकीचा, फार जिव्हाळ्याचा, फार उन्नतीचा आणि सुरक्षिततेचा वाटेल का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. शेवटी मात्र या कथेमधून आपल्याला एकच संदेश मिळतो, तो म्हणजे अलीकडच्या पिढींनी कोणतीही समज न घेता आंधळेपणानं आपलं आयुष्य समर्पित करणे, झोकून देणे हे मात्र चुकीचं आहे. प्रेम करावं पण ते चांगलं असावं, सात्विक असावं, निर निर्वाज्य असावं, निस्वार्थी असावं.
मांगल्य असावं. प्रेम म्हणजेच मांगल्य हा संदर्भ जर मिळत असेल तर प्रेम माणसाने भरभरून करावं. पण त्यामध्ये जर वासनेचा दुर्गंधी येत असेल, वासनेची दुर्गंधी येत असेल तर मित्रांनो आपण सजग राहिलं पाहिजे. मैत्रिणींनो, आपण सजग राहिलं पाहिजे की या प्रेमापासून आपण दूर राहिलं पाहिजे. एवढीच ही कथा आपल्याला संदेश देते. धन्यवाद.